की सर्वच भजनी मंडळाला आम्ही पुन्हा पुन्हा विनंती करत आहोत की गायकाचा आवाज स्पष्ट यावा, वाद्यांचा आवाज प्रमाणात असावा. कानं फाटतील एवढी ढोलकी कृपया कोणी वाजू नये, कारण की आपल्याला ढोलकीचं सादरीकरण नाही, गाण्याचं सादरीकरण आहे. स्वरप्रधान, शब्दप्रधान, विशेषतः शब्दप्रधान गायकी असल्यामुळं ढोलकीचा कृपया अतिरेक आम्ही वारंवार सांगायलो बरं. पुन्हा आम्हाला म्हणू नका की तुम्ही सांगितलं नाही म्हणून. चालतंय, सुरू झालं का? सेट झाला? चला स्टार्ट.
शिव भोळा चक्रवर्ती, शिव भोळा चक्रवर्ती, शिव भोळा चक्रवर्ती,
शिव भोळा चक्रवर्ती, शिव भोळा चक्रवर्ती, शिव भोळा चक्रवर्ती.
त्याचे पाय माझे चित्ती, त्याचे पाय माझे चित्ती, वाचे वदता शिव नाम, वाचे वदता शिव नाम,
वाचे वरता शिव नाम, वाचे वरता शिव नाम.
तयान वादी क्रोध काम, तयान वादी, तयान वादी आ तयान वादी क्रोध काम, धर्म अर्थ काम मोक्ष, धर्म अर्थ काम मोक्ष.
शिव भोळा चक्रवर्ती, शिव भोळा चक्रवर्ती.
शिव देखता प्रत्यक्ष, शिव देखता प्रत्यक्ष, एका जनार्दनी शिव, एका जनार्दनी शिव.
शिव भोळा चक्रवर्ती, शिव भोळा चक्रवर्ती.
निवारी कडी काळाचा भेव, निवारी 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 कडी काळाचा भेव, निवारी निवारी कडी काळाचा भेव, कडी काळाचा भेव, निवारी कडी काळाचा भेव, वाचे वदता शिव नाम, वाचे वदता शिव नाम.
वाचे वरता शिव नामा, वाचे वरता शिव
शिव नाम.